नमस्कार मैत्रिणींनो, काल बरेच दिवसांनी घरात मासे घेऊन आलो. चांगले मिळाले कणकवलीच्या बाजारात ना. मोठी सुरमई होती आणि ताजी पण होती. आणली ती स्वच्छ धुतली, तिला असं मीठ, मसाला, हळद, कोकम आगळ आणि आपले आलं लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट चोळून मासे 1-1.5 तास चांगले मुरत ठेवले. मासे असे मुरत ठेवले ना की त्याला आंबट, तिखट, मीठ सगळं चांगलं लागतं आणि मासे चविष्ट होतात. 1-1.5 तासाने मग गॅसची फ्लेम मिडियम ठेवून त्यावर पॅन ठेवलं. पॅनमध्ये तेल घालून बारीक चिरलेला कढीपत्ता घातला. हा असं का करायचं तर कढीपत्त्याची टेस्ट चांगली येते तेलात आणि मासे चविष्ट लागतात. त्यानंतर तांदळाची पिठी, रवा, लाल मसाला आणि किंचित मीठ. इथे मीठ जास्त घालू नका कारण माशाला ना चांगलं मीठ लागलेलं आहे, नाहीतर कोटिंगला जर मीठ जास्त पडलं तर मासे खारट होतील. मग असं लावून घेतलं सगळं दोन्ही बाजूने आणि तेलातला कढीपत्ता चमच्याने बाजूला केला आणि असे मासे मांडून घेतले. एका बाजूने खरपूस तळून झाल्यावर दुसऱ्या बाजूने तळून घेतले. इथे आता तुमच्याकडे माशाच्या आंबटपणासाठी आगळ नसेल ना, कोकम आगळ, तर मग तुम्ही चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस वापरू शकता. माझ्याकडे हा गेल्या वर्षीचा होता, यावर्षी मिळालीच नाही, कोकमं पण नाही मिळाली आणि कोकम आगळ पण नाही, कारण पावसानेच लवकर सुरुवात केलेली. हे असे मासे दोन्ही बाजूने खरपूस तळून घेतले. मग चपाती, भाकरी याच्याबरोबर सार, मस्त बेत झाला काल. असे मासे करून बघा, खा आणि जरा प्रेमाने माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.